मी माजी महापौर हसिना फरास. मी एक सांगते की हद्दवाढ होणार, होणार, होणार. कारण आज मी माझ्या महिला, कोल्हापूरच्या महिला म्हणजे आज रणरागिणी होऊन आलेल्या आहेत, तर माझा विश्वास आहे की हद्दवाढ होणार. पण ह्यासाठी भडकेले भाषण किंवा आंदोलन जास्त करू नये. फक्त त्या लोकांपर्यंत जाऊन त्या लोकांशी बोलून ज्यांचा विरोध आहे, आमदार असू दे, नेते असू दे, कोण गावकरी असू दे, सरपंच असू दे, पण त्यांना समजावून सांगून त्यांना आपलं सगळं जे शब्द आहेत आपण त्यांच्यापर्यंत पोचवायला पाहिजे. त्याशिवाय पुढं जाणार नाही. त्यांना कळायला पाहिजे की सगळे गावं चार आता RK नगर म्हणा, उजलाईवाडी, परत असे मर्ज झालेत कळंबाबी, पण काय त्यांचं पुढे जात नाही. मी पण महापौर असताना 2-3 वेळा मी मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांशी बोलले, त्यांना सांगितलं सगळं आपलं, पण ते पुढं जात नाही. कारण केंद्र सरकार, राज्य सरकारांनी मिळून आणि हे नेते लोक आणि आमदार खासदारांनी ह्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि आता आता माझ्या महिला पुढं आलेल्या आहेत, म्हणजे हद्दवाढ होणार, होणार, होणार.
ग्रामस्थांकडून बोललं जात आहे कोल्हापूरचा विकासच होत नाही, कोल्हापूरचे खड्डे त्या निधीचा वापर होत नाही, कोल्हापूरचा विकास होत नाही, तुम्ही आमचा विकास काय करणार?
अरे कसं होणार विकास? नाही नाही नाही, विकास होणार, होत आलेला आहे. काय कमी पडले आपल्या कोल्हापूरला? होतंय, पण निधी कमी पडायला लागले. महापालिकेला पैसे म्हणजे जे त्यांचा आहे, घरफळा असू दे, पाणीपट्टी असू दे, काम कसं त्यांना आपण सगळे मिळून पण संपूर्ण कोल्हापूर जिल्हा ह्यामध्ये अग्रेसर व्हायला पाहिजे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचं जमिनी लुटणार, तर महानगरपालिकेला जर
नाही, कसं कसं लुटणार? तुम्ही दिलं, तुम्हाला भाव मिळाला जास्त तर तुम्ही देणार, पण कशाला लागणार नाही, तुम्ही देऊ नका ना, ठाम राहा ना, आम्ही आमची जमिनी देणार नाही, घेऊ शकत नाही महापालिका, देणार नाही.